आज ulhasnagar महानगरपालिका आयुक्त अजिज शेख यांनी शहरातील कैलास कॉलनी, नेताजी चौक, भाटिया चौक, केबी रोड, आपला दवाखाना येथील सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी केली. यामध्ये प्रामुख्याने MMRDA मूलभूत सेवा सुविधा अंतर्गत सुरू असलेली रस्त्याची कामे, पाणीपुरवठ्याची कामे, भुयारी गटार योजनेचे काम, साफसफाई व बांधकाम विभागामार्फत सुरू असलेली इतर रस्ते व नाल्यांची कामे यांची प्रगती व त्या अनुषंगाने नागरिकांच्या असलेल्या तक्रारींची दखल घेऊन प्रत्यक्ष जागेवर जाऊन नागरिकांचे म्हणणे ऐकून घेतले. यावेळी महानगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता परमेश्वर बुडगे व इतर उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभागाचे तरुण सेवकानी, जनसंपर्क अधिकारी छाया डांगळे, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, महानगरपालिकेचे प्रकल्प सल्लागार तसेच कामाचे कंत्राटदार व त्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. धुळीचे प्रमाण कमी व्हावे, रहदारीस अडथळा निर्माण होऊ नये, तसेच कामाच्या ठिकाणी सुरक्षाविषयक उपाययोजना करणे, कामाची गुणवत्ता ठेवणे व कामाची गती वाढवणे, तसेच काम चालू असताना सावधान काम सुरू आहे असे फलक लावण्याचे महापालिका आयुक्तांनी संबंधितांना निर्देश दिले.
इथं जे आहे हे रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे काही दिवसापासून आणि हे एक्सकॅव्हेशन वगैरे केलेलं आहे. आपल्याला यामध्ये शासनाकडून निधी प्राप्त झालेला आहे मूलभूत योजनेअंतर्गत आणि त्यामधून हे रोडचं काम चालू झालेलं आहे. परंतु याच्यामध्ये थोडा विलंब झालेला आहे, कारण पाण्याची जी लाईन आहे ती आपण टाकत आहोत, परंतु त्याबाबत ज्या पद्धतीने ते टाकणं गरजेचं होतं तशी टाकण्यात आलेली नसल्यामुळं मला तशा प्रकारचे तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या आणि मी स्वतः आज आमच्या अधिकाऱ्यांसोबत इथं आलेलो आहे. बाकी जवळचे सुद्धा सगळे नागरिक या ठिकाणी आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही यामध्ये काय काय सूचना सुधारणा करणं गरजेचं आहे त्याच्या सूचना मी संबंधित कॉन्ट्रॅक्टरना आणि माझ्या इंजिनियरना, स्टाफला वगैरे दिलेलं आहे. त्याप्रमाणे हे काम आम्ही टॉप प्रायोरिटीनं सुरू करतो आहोत आणि साधारणतः हे जे पाण्याची लाईनचं काम जे आहे एक 4 ते 5 दिवसामध्ये होणं अपेक्षित आहे. ज्या ज्या लेवलवरती ते काम घेण्यात आलेलं आहे त्यापेक्षा खाली घेण्याच्या मी त्यांना सूचना दिलेल्या आहे. हे 4-5 दिवसामध्ये काम झाल्यानंतर याच्यावरती जे कॉन्क्रिटीकरणाचं काम आहे ते संबंधित कॉन्ट्रॅक्टर तातडीनं करणार आहे आणि हे काम तातडीनं पूर्ण करून नागरिकांच्या सुविधेमध्ये देण्यासाठीची मी सूचना त्यांना दिलेल्या आहे. आता यांचं कॉन्ट्रॅक्टर किंवा इंजिनियर जे आहे यांच्याबाबत मी चर्चा केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे पाणी पुरवठ्याचं जे काम आहे पाईपलाईनचं ते झाल्यानंतर 20 ते 25 दिवसामध्ये मी हे काम पूर्ण करून घेतो अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. म्हणजे साधारणतः एक महिन्याच्या आत हे सगळं काम पूर्ण व्हायला पाहिजे अशा प्रकारचं नियोजन आहे आपलं.
शहरामध्ये पाणीपुरवठ्याचं काम आणि त्याचबरोबर रस्त्याची कामं सुरू आहेत, भुयारी गटर योजनेची कामं सुरू आहेत.
काम सुरू असल्यामुळे विकासाची काम आहेत की ज्याच्यामध्ये रस्त्याची खोदाई करणं आवश्यक आहे. आपले शहरातील रस्ते अरुंद असल्यामुळं या ठिकाणी त्याच रस्त्यावर नागरिकांचं येणं जाणं सुरू असतं. त्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला त्या ठिकाणी सुरक्षाविषयक उपाययोजना केल्या देखील नागरिक त्या ठिकाणी ते ढकलून त्या रस्त्यातून येणं जाणं सुरू करतात. त्यामुळं प्रशासन काहीच करत नाही असं म्हणणं हे चुकीचं आहे. काम आमचं वेगानं पूर्ण करण्याची आम्ही तजवीज ठेवले, काम सुरू देखील आहे. मात्र अनेक लोकांचे अनधिकृत नळ कनेक्शन आहेत. महानगरपालिकेचे अधिकारी जागेवर नसले की रात्रीच परस्पर कनेक्शन घेतात, त्यामुळे आमची पाईपलाईन बऱ्याच ठिकाणी डॅमेज देखील केलेली जाते आणि त्यामुळे आम्हाला पुन्हा ते दुरुस्तीचं काम करावं लागतं. तर यासाठी आज पाहणी केली आणि इथल्या कॉन्ट्रॅक्टरना आम्ही सूचना दिल्या की तातडीने हे काम पूर्ण करा. लोकांना या ठिकाणी जाण्या येण्यासाठी जो अडथळा निर्माण झाला आहे किंवा जो त्रास होतोय तर तो त्रास न होऊ नये याकरता रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची सूचना दिली आहे.
Abhilash Daware, PV news, Ulhasnagar.